सोलापूर जिल्हा व राज्यातील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की कुर्डुवाडी पोलीस ठाणे हद्दीमध्ये काही टोळ्या ह्या सोशल मीडियाचे मोबाईलमधील वेगवेगळ्या ॲपद्वारे सदर टोळ्यामधील सदस्य हे सुंदर महिला व मुलींचे फोटो एडिट करून युवकांना व तरुणांना आकर्षित करून त्यांचे सोबत मैत्री करतात. त्यानंतर मैत्री केलेल्या युवकास भेटण्याकरिता बोलावून घेऊन त्यांना निर्जनस्थळी घेऊन जाऊन टोळीतील सदस्यांचे मदतीने त्यास मारहाण करून त्यांचे नातेवाईकांना फोन करून पैशाची मागणी करतात. टोळीतील सदस्य हे रोडवर उभे राहून रस्त्याने जाणारे मोटरसायकल व चारचाकीवरील वाहनांना लोकांना लिफ्ट मागून त्यांना मदतीला सोडण्याची, मदत करण्याची विनंती करून त्यास निर्जन स्थळी घेऊन जाऊन टोळीतील सदस्यांच्या मदतीने मारहाण करून जवळील मौल्यवान वस्तू काढून घेतात, पैसे मागणी करतात. तरी सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की अनोळखी व्यक्ती सोबत मैत्री करून चॅटिंग करू नये. तसेच प्रवास करताना अनोळखी व्यक्तींना वाहनात व वाहनावर बसून लिफ्ट देऊ नये, या आवाहन करण्यात येत आहे.
दर्जेदार आणि रोखठोक बातम्यांसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका.